कार्यकर्त्यांना आम्ही कन्नड नगर परिषदेमध्ये गेलो होतो. त्या ठिकाणी कन्नड नगर परिषदेचे मुख्य अधिकारी तथा प्रशासक हे त्या ठिकाणी उपस्थित नसल्यामुळं हे निवेदन आम्ही आपल्या कन्नड तालुक्याचे तहसीलदार आदरणीय विद्याचरण कडोकर साहेब यांच्याकडे आम्ही निवेदन दिलं आहे. आमच्या मागण्या अशा आहे की कन्नड शहरामध्ये गल्लोगल्ली घाणीचं साम्राज्य झालेलं आहे. शहरामध्ये गटर नाल्या ह्या तुडुंब भरलेल्या आहे. गेल्या 6-7 महिन्यापासून या ठिकाणी कुठलीही स्वच्छता होत नाही आहे. पथदिवे बंद आहे. चाळीसगाव रोडवरती तर मकरमपूरचं पूल, बसस्टँड आणि पिशोर नाका ते टेलिफोन ऑफिस या रोडवरती घाणीचं साम्राज्य आहे. डिवायडरच्या बाजूला प्रचंड प्रमाणात माती साचलेली आहे. मोकाट जनावरं आणि कुत्र्यासंदर्भात वारंवार सर्वच पक्षाचे कार्यकर्ते निवेदन देतात, पण ह्या निवेदनची ही दखल कोणी घेत नाही आहे. त्यामुळं आज आम्ही तहसीलदार साहेबाला ह्या ठिकाणी प्रत्यक्ष येऊन भेटलेलो आहे.